स्त्रिया जात नको नशिबाला जा? माळी मागल्या मसुबाला जात नको नशिबाला कारण पहिल्या राज्यात हा दळून खाल्ल्याशिवाय जेवण नव्हतं स्त्रीच जीवन म्हणजे कसं होत दळा मळा गिळा आणि पळा दळायचा गिळायचा आणि कामाला पळायचं अशी पण काय पद्धत पूर्वी होती म्हणून ते जात नको म्हणतो त्या म्हणजे दळायचं दळल्याशिवाय त्याला भाकरी मिळत नव्हती बरोबर पर का होय पहिल्या आता स्त्रिया काय म्हणते त्या जात नको नशिबाला माळे मागल्या मसुबाला आपण कोंबडा नार माळी मागल्या मसुबाला विसरून चालत नाही मसुबा विसरला तर श्रावण महिन्यासारखं पळवतोय म्हणून हो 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 काय सांगितलं हा न दुसरी माझी व्हावी ग सासू नकू सासरा तुर बा विटरा नीर नकु दुसरा तुर बा सासू नको नको सासरा दुसरा कारण सासू नको सासरा पण सासू नको सासूचं काम कसं असतं सासू सारखं किट किट, किट ले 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 कट कट कट, कट तंबाखू नाही मिसरी नाही दातवान नाही सारखी मंद असते सासऱ्याचं काम कसं का सा। असत थोडस बिडिशिया दिलं घासभर शिळा आण दिलं की आपलं निवांत बोलत बसत बाहेर कट्ट्यावर जाऊन बसत या पोरजीत खेळवत बसत हो अरे सासू नको सासरा ने दीर नको दुसरा कारण दिराज का देखो अहो पन्नास एकर जमीन असलं पंचवीस एकराचा मालक दीड एकर काय सोन नाना असलं तर त्याचा पाहुणे तोळ्याचा मालक बरोबर आहे का नाही सासू नको सासरा दीर नको दुसरा हिला एकटीलाच पाहिजे सांगितलं श्री माझी वहवीची नवीन माडी बांधायची तू येला नवीन माडी बांधायची नवीन माडी बांधायची तू अर बा नवीन माडी बांधायची तुम आता दिवसाने दिवस बरे काय युग बदलला युग बदलल्या बरोबर पांडुरंगा काय कॅम्प्युटर निघाल्या सुविधा परदेशातून बोलतो या, ये, ये, या। दादा आव चाप चुन हाताला तू या घंटी वाजू लागली बेल कसा मोबाईल

गं निघालं दूरसंचार होय बघा हवेत फिरतंय चक्र अंगावर अंगात भरतय वार कस भाषण करत डोक्यात डोक्यावर तर कॅम्प बोल डर भाऊ ना आवा हातात घ्याणार ना रुपया द्या भाईस। कोण करून आगला ऐकवाला Was tu ya mobile, lare kasa? Was tuya ya mobile, lare? Was tu ya mobile, lare kasa? Was tuya ya mobile, हा मोबाईल म्हणजे मानव देह मानवाचं शरीर ह्या प्रकाराचं आहे तेच आता ह्याच्यात मोबाईल म्हणून आले मोबाईल मध्ये आले बाबा मानवाला कुठं वायर जुडल्या का अजिबात नाही तसंच त्या मोबाईलचा आहे मोबाईल फक्त वैज्ञानिक आहे त्याला जीव नसताना स्मरण बोलणं चालणं सगळं काय मोबाईल मध्ये म्हणजेच तो आहे अरे बाबा माणूस इथला परदेशातला माणूस त्या मोबाईल वर बोलतोय त्याला वायर नाही तार नाही येणं नाही जाणं नाही असे आपल्या जीवनाचं तो मोबाईल वर का लोक लावून तुमचा सांभाळ बोनिट उठून येतो कर या फुकट जड जाईल मी ना येईन पुढं वरचा अधिकारी कोण करी ना बघा वकट अशी बरं गं तुम्ही उड्या रक्खोन जबाबदार नाही व बरणारं तुमचं मिल मग कसा वाजिल मोबाईल अरे कसा वाजिलं मोबाईल वाजिलं मोबाईल अरे कसा वाजिलं मोबाईल वाजिल मोबाईल love <laughs>